नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जावो हेच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या नवीन व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 2 ऑक्टोबर 2025, वार गुरुवार. आज दसरा म्हणजेच विजयादशमी. नवरात्रीचे 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दशमी तिथीला दुर्गा देवीची पूजा केली जाते आणि याच सणाला दसरा असे म्हटले जाते. तसेच दसऱ्याला विजयादशमी असेही म्हणतात. हा सण वाईटावर चांगल्याची बात म्हणून ओळखला जातो. वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींचा विजय झाल्याने या दशमीला विजयादशमी असे म्हटले जाते. शास्त्रानुसार 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी शुभ वस्तू खरेदी करण्याला, शुभ कामांची सुरुवात करण्याला विशेष मान असतो. या दिवशी 10 दिशांनी आपल्याकडे सकारात्मकता येत असते. असं म्हटलं जातं की दसऱ्याच्या दिवशी 10ही दिशा ह्या मोकळ्या असतात. त्यामुळे या दिवशी केलेले कोणतेही नवीन काम, पूजा किंवा उपाय व्यक्तीला अनेक पटीने फळ देतात. तसेच यामुळे आपल्या जीवनात प्रगती होते आणि भरभरून यश प्राप्त होते. दसऱ्याच्या दिवशी भक्ती, शक्ती आणि लक्ष्मी या तीनही देवतांची जी पूजा आहे तर ती केली जाते आणि म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक दृष्टीने दसरा हा दिवस अत्यंत शुभ असल्याने या दिवशी काही शुभ उपाय केले जातात. हे उपाय व्यक्तींच्या आयुष्यामध्ये वर्षभर लाभ देत असतात. त्यामुळे सुख समृद्धी आपल्याला मिळते आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दसऱ्याच्या दिवशी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आजचा दिवस हा सगळ्या पीडा दूर करण्यासाठी, शत्रूंचा नाश करण्यासाठी, जी काही नकारात्मकता आपल्या आयुष्यात आणि घरात आहे ती संपवण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने जर आज दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही घरामध्ये या काही वस्तू जळल्या आणि वस्तूंचा धूर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये असणारी जी काही इडापिडा आहे, आजारपण आहे, जे काही तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे ते घराच्या बाहेर जाईल. जेव्हा नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जातील तेव्हा घरामध्ये सकारात्मक शक्ती येऊ लागतील. जेव्हा तुमच्या घरातून वाईट शक्तींचा नाश होईल, घरातून आजारपण, अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल तेव्हा घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल. हा उपाय केल्याने घरात पैसा, सुख, संपत्ती, ऐश्वर येऊ लागेल.
तुमच्या आयुष्याचं सोनं होऊन 7 पिढ्यांचं जे दारिद्र्य आहे हे सुद्धा नष्ट होईल. घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत, नक्की काय उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला पुढे सविस्तर सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, दसऱ्याच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर ते सिद्ध होतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि हे प्राप्त झालेले जे फळ आहे तर ते कधीही संपत नाही. म्हणूनच आज दसऱ्याला संध्याकाळी प्रत्येकाने या काही वस्तू मी आता तुम्हाला ज्या सांगणार आहे त्या आपल्या घरात जाळायच्या आहेत. संध्याकाळी 6पासून रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक भांडं, ज्यात तुम्ही नेहमी कापूर जळता तुम्ही ते भांडं घेऊ शकता किंवा मग मातीची पंटी असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे, जो उंबरठा आहे, त्या उंबरठ्याच्या समोर तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. सगळ्यात पहिले त्या भांड्यामध्ये हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता याच्यावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, अखंड अक्षदा. याच्यावरती तुम्हाला 4 ते 5 भीमसेनी कापराचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये 4 लवंगा घालायच्या आहेत, 4 हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत आणि यामध्ये थोडीशी पिवळी किंवा काळी मोहरी घालायची आहे. जर तुमच्याकडे गाईच्या शेणाची गोवरी असेल तर आवर्जून ही गाईच्या शेणाची गोवरीसुद्धा तुम्हाला घालायची आहे. त्यानंतर एक चमचाभर तूप तुम्हाला याच्यावरती घालायचं आहे. तूप घातल्यानंतर तुम्हाला पुन्हा याच्यावरती भीमसेनी कापराची एक वडी ठेवायची आहे आणि आता हा कापूर तुम्हाला पेटवायचा आहे. जसा कापूर पेटेल तसं यामध्ये घातलेल्या ज्या काही वस्तू आहेत त्यासुद्धा प्रज्वलित होतील. आता या वस्तू उंबरठ्यावरतीच तुम्हाला पेटवायच्या आहेत, कारण आपल्या घराचा उंबरठा आपलं रक्षण करतं. आपल्या घराचा उंबरठा आपल्या घरात लक्ष्मीची प्राप्ती करतं. जेव्हा उंबरठ्यावर या वस्तू तुम्ही जाळाल तेव्हा त्या वस्तूंच्या वासाने घरात लक्ष्मीचं आगमन होईल आणि घरात असणारी जी काही अवलक्ष्मी आहे ती घराच्या बाहेर जाईल. तुम्हाला तिथेच बसून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचा कुठलाही सिद्ध मंत्र तुम्ही म्हणू शकता. पूर्ण हे जळालं, त्याची विभूती झाली, ही थोडीशी राख शांत झाली की त्याच्यानंतर तुम्हाला ती राख आपल्या घराच्या 4 कोपऱ्यांना फुंकायची आहे. बघा, ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या उंबरठ्यावर जळल्याने त्या वस्तू तुमच्या घरासाठी सिद्ध होतील. तिथे बसून माता लक्ष्मीचं स्मरण केल्यानंतर जेव्हा तंत्रमंत्राच्या साहाय्याने त्या वस्तू जळतील तेव्हा त्याची जी राख आहे ती तुमच्या घराचं संरक्षण करेल. त्यामुळे घराच्या चारही कोपऱ्यांना तुम्हाला ही विभूती जी आहे ती फुंकायची आहे आणि त्याच्यानंतर राहिलेली विभूती जी आहे ती तुम्हाला एखाद्या कागदामध्ये भरून ठेवायची आहे.
कागदाची ही पुडी तुम्ही घरात ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या सोबत रात्री झोपताना तुम्ही तुमच्या उशीखाली ठेवू शकता. या उपायाने तुमच्या घरातल्या सगळ्या नकारात्मक शक्तींचा नाश होईल आणि घरात सकारात्मकता येईल. बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये शत्रूंची बाधा असते, आपल्याला शत्रू त्रास देत असतात. कधीकधी बऱ्याच वेळा आपल्याच शेजारचे लोक आपल्यावर करणी करत असतात. तंत्र मंत्र ह्या सगळ्या गोष्टी आपल्यावर केल्या जातात. ह्या सगळ्या गोष्टींचा नाश करण्यासाठी तुम्हाला एक पाणी असणारा, सालं असणारा छान नारळ घ्यायचा आहे. नारळ स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचा आहे, थोडासा तो सुकवायचा आहे किंवा पुसायचा आहे. आता नारळाची शेंडी आपल्या समोर असेल अशा पद्धतीने उजव्या हातावर हा नारळ घ्यायचा आहे. तुम्ही प्लेटमध्ये घेतला तरीही चालेल. नारळावरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे आणि या नारळावरती तुम्हाला कापराची वडी ठेवायची आहे. आता नारळावर हा कापूर जो आहे तो तुम्हाला पेटवायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीला ओवाळायचा आहे. तुम्ही संध्याकाळी शस्त्रपूजा करणार असाल किंवा संध्याकाळी जर तुम्ही काही वेगळी पूजा करणार असाल, तिथे माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही ठेवली असेल तर अगदी तुम्ही तिथे हा नारळ माता लक्ष्मीला ओवाळला तरीही चालेल. नाहीतर आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असतोच, तर तुम्ही त्या मूर्तीला किंवा त्या फोटोला 7 वेळा कापूर पेटवलेला हा नारळ ओवाळायचा आहे आणि त्याच्यानंतर हा नारळ माता लक्ष्मीच्याच समोर तुम्हाला फोडायचा आहे. नारळ फोडल्यानंतर त्यामध्ये असणारं जे काही पाणी आहे ते तुम्हाला देवघराकडे उडवायचं आहे आणि त्यामध्ये असणारं जे खोबरं आहे त्याचा तुम्हाला काहीतरी प्रसाद करून घरातल्या सगळ्या सदस्यांना तो खाऊ घालायचा आहे. बघा, जर आज हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात कधीही वाईट किंवा काही अपघात असतात ते घडणार नाही. नेहमी वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण होईल, घरातील इडापिडा दूर होईल आणि घराची बांध खुली होऊन घरात कायम सकारात्मकता राहील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.